नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, युपीएससी अकॅडमीच्या official YouTube channel Study with अकॅडमीवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण एक न्यूज बघणार आहोत, ती आहे न्यूज आर्थिक क्षेत्राशी तसेच आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्येही ती न्यूज आपली कव्हरमध्ये होऊ शकते. आंतरराष्ट्रीय व्यापार जो चालतो दोन देशांमध्ये, त्या संदर्भात ही न्यूज खूप महत्वाची आहे. तसेच इंडियाच्या स्ट्रॅटेजिकली वेने ही न्यूज आर्थिक दृष्टिकोनातूनही किती इम्पॉर्टंट आहे तेही आपण आज बघणार आहोत. राजकीय दृष्टिकोनातून ती न्यूज किती इम्पॉर्टंट आहे तेही बघणार आहोत. त्यासोबतच या न्यूजमधून काही क्वेश्चन कशी प्रकारे राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी कव्हर होत आहेत, कशा प्रकारे क्रिएट होत आहेत ते बघणार आहोत at the end of the video. तसंच ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्हमध्ये काही क्वेश्चन क्रिएट होत आहेत का ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर आजची जी न्यूज आहे ती आहे Kaladan multi modal transit transport प्रकल्प रिलेटेड. तर या न्यूजला Kaladan multi modal transit transport प्रकल्प असं नाव का देण्यात आलेलं आहे? तर आपण बघू शकतो की म्यानमारमध्ये जी कलादान नदी वाहते, म्यानमारमधून जी कलादान नदी वाहते त्या नदीचा समावेश या प्रोजेक्टमध्ये आहे. म्हणजे तो जो काही प्रकल्प रन होणार आहे तो त्या नदी थ्रू देखील होणार आहे. त्यामुळे या या प्रकल्पास इथे तुम्ही नदी बघू शकता, कलादान रिव्हर पाहू शकता. त्यावरून या प्रोजेक्टला कलादान असं नाव देण्यात देण्यात आलेलं आहे. तर भारताच्या कोलकाता म्हणजे पश्चिम बंगालमधील कोलकाता या शहरापासून या नॅरो वे मार्गे ते म्यानमारच्या सितवे पोर्ट या सितवे पोर्ट पर्यंत एकूण सी रूट जो आहे तो पाचशे एकोणचाळीस किलोमीटर म्हणजे समुद्रमार्गे हा प्रोजेक्ट रन होत आहे, जो उभारला जात आहे. याची उभारण्याआधी म्हणजे ही न्यूज तुम्ही आधी पाहिली असेल, दोन हजार आठ मध्ये हा प्रोजेक्ट डिक्लेअर केला होता. तर त्यानंतर हा रूट करायचं काम चालू चालू आहे. तर एकूण पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा हा जो सी रूट आहे तो म्यानमार थ्रू सितवे पोर्ट पर्यंत जोडण्यात येणार आहे. तर ठीक आहे, जो आणि आता या प्रकल्पाचा उद्देश काय आहे ते आपण इथे बघूया थोडक्यामध्ये. आपण पाहू शकतो जो भारताचा जो नॉर्थ ईस्टचा भाग आहे म्हणजे ईशान्येकडील भारत ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये आपले सात राज्य कव्हर होताना आपण बघू शकतो. त्या सात राज्यांमध्ये मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा असे सात राज्य असले आपण बघू शकतो. सध्याचा जो भारताचा व्यापार चालू आहे या सेव्हन सिस्टर्स सोबत किंवा सात राज्यासोबत, ईशान्य भारतासोबत, तो एका नॅरो वे मार्गे चालू आहे, जो आहे एकूण सत्तावीस किलोमीटरचा जो अरुंद असा भाग आहे त्याला सिलिगुडी कॉरिडॉर, इथे आपण बघू शकतो सिलिगुडी कॉरिडॉर, चिकन नेक म्हणून ओळखलं जातं. याला चिकन नेक म्हणून का ओळखलं जातं, म्हणजे जे नाव आहे चिकन नेक का नाव आहे, कारण हा जो आकार दिसतो आपण तुम्हाला तो कोंबडीच्या मानेसारखा असलेला आपण बघू शकतो. हा जो अरुंद भाग आहे या केवळ एका मार्गे ईशान्य भारतासोबत सध्या व्यापार चालू आहे. तर भारताला व्यापारच करायचा असता तर भारत बांगलादेश थ्रू सुद्धा ईशान्य भारतासोबत व्यापार करू शकला असता किंवा केलाही जात जात आहे सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये. पण सध्याची जी राजकीय परिस्थिती बघता, जे राजकीय कायापलट तिथे झालेला आहे बांगलादेशमध्ये, जे ती भारताविरुद्धची काही भूमिका बांगलादेशची आपल्याला बघताना दिस, दिसून येते. तर त्या कारणाने येणाऱ्या काळामध्ये तसेच चिकन नेक जो कॉरिडॉर आहे त्याच्याकडे इकडे चायना आहे. कधी काही जर समजा काही राजकीय परिस्थिती उद्भवली, अशी राष्ट्रीय काही आणीबाणी आली की जे परकीय देशांचं किंवा परकीय चायनाचं जे काही आक्रमण वगैरे झालं, तर त्यावेळेस हा कॉरिडॉर अनेकदा धोक्यामध्ये येऊ शकतो. तर त्यावेळेस ईशान्य भारतासोबत संबंध कायम ठेवण्यासाठी भारताला एक पर्यायी मार्ग उभा राहायचा होता. तर त्यासाठी त्या, त्यासाठी भारताने म्यानमार सोबत जो कलादान प्रोजेक्ट आहे पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा आत्ता जो आपण पाहिला, तर त्या थ्रू व्यापार करण्याचं उद्दिष्ट त्या उद्दिष्ट समोर ठेवून भारताने हा प्रोजेक्ट रन करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे भारताने बांगलादेशला बायकॉट करून म्यानमार थ्रू हा प्रोजेक्ट रन करायचा हाती घेतलेला आहे. ठीक आहे, इथे आपण सिलिगुडी सिलिगुडी कॉरिडॉर बघू शकतो. भूतान भूतान देश आहे, इकडे नेपाळ आहे, वरती चायना आहे. म्हणजे हा आपण एक प्रकारे बनवू शकतो की आणीबाणी सदृश्य कधीही परिस्थिती उद्भवली तर चायनाचं आक्रमण वगैरे झालं तर हा अरुंद भाग बंद होऊ शकतो. त्यावेळेस हा प्रोजेक्ट रन होण्यासाठी हा समुद्र मार्गे आपण एक दुसरा पर्यायी मार्ग म्हणून सितवे पोर्ट, कोलकाता ते सितवे पोर्ट असा हा प्रोजेक्ट एकूण पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा आपण इथे बघू शकतो. सितवे पोर्ट जे आहे म्यानमार मधील जे सितवे पोर्ट आहे तिथून जी कलादान नदी वाहते, त्या पोर्टच्या जे नदी कलादान जी नदी वाहते त्या कलादान नदी सितवे पोर्ट ते पुढचं जे ठिकाण आहे ते पॅलेतवा, पॅलेतवापर्यंत हे पुढे प्रोजेक्ट रन होतो नदी मार्गे. त्याची एकूण लांबी आहे एकशे अठ्ठावन्न किलोमीटर. पॅलेतवापासून हा रूट जो त्यानंतर जो रस्ता मार्ग आहे तो कलेतवापर्यंत आहे, तो साठ पॉईंट आठ किलोमीटरचा आहे. तर कॅलेतवा आणि जोरिनपुई जे मिझोराम आणि म्यानमारचं बॉर्डरचं ठिकाण आहे, इथे आपण बघू शकतो जोरिनपुई हे मिझोराम आणि म्यानमारच्या बॉर्डरवरचं ठिकाण आहे, तिथपर्यंत जो रस्ते मार्ग हा प्रोजेक्ट रन होतोय तो आहे एकोणपन्नास पॉईंट दोन किलोमीटरचा. तेही काही लोकेशन्स आहेत, काही नावं आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यातलं महत्वाचं नाव म्हणजे सितवे पोर्ट जे म्यानमारमध्ये आपण लोकेट झालेलं बघू शकतो. त्यासोबत कलादान रिव्हर सुद्धा लक्षात ठेवायला लागेल, कोणत्या देशातून वाहते तर ती वाहते म्यानमारमधून. यापुढे आपण या प्रोजेक्टचे जे काही महत्व आहे, राजकीय असेल, आर्थिक असेल किंवा सामरिकदृष्ट्या असेल, ते आपण इथे बघणार आहोत. तर कलादान प्रकल्पाचा उद्देश आपण आता जस्ट पाहिला की बांगलादेशला बायपास करून ईशान्य भारत भारताबरोबर जोडण्यासाठी या प्रकल्पाची उभारणी करण्यात येत आहे, ते आपण बघू शकतो. प्रकल्पाचं स्वरूप आपण थोडक्यात पाहिलं की कोलकाता बंदर ते म्यानमारचा जो रखाईन भाग, रखाईन राज्यातील भाग आहे ते सितवे बंदरापर्यंत समुद्रमार्गे एकूण पाचशे एकोणचाळीस किलोमीटर लांबीचा हा प्रोजेक्ट उभारताना आपण बघू शकतो. कलादान नदीतून जलवाहतूक म्यानमार मधील पॅलेतवा सोबत करताना इथे आपण बघू शकतो. जे आता आपण पाहिलं सितवे पोर्ट, पॅलेतवा, इथे कलादान रिव्हर. प्रकल्पाचे काय फायदे आहेत ते आपण थोडक्यात इथे बघूयात. भारताच्या ईशान्येकडील राज्यांना समुद्रापर्यंत पोहोचता येईल. ठीक आहे, ईशान्य भारतातील व्यापारी आणि व्यावसायिकांना थायलंड, मलेशिया, सिंगापूर आणि यांची बाजारपेठ ओपन होईल. मिझोराम पुरेशा प्रमाणात तांदूळ म्यानमारमधून मिळेल, म्हणजे दोन्ही देशांमध्ये व्यापार वाढेल. म्हणजे एकूणच व्यापारी दृष्टिकोनातून व्यापारी बाजारपेठा असो किंवा इतर काही गुड्स अँड जे व्यापार आहेत, सर्व गुड्स अँड सर्व्हिस आहेत, त्या दोन देशांमध्ये वाढण्यासाठी हा प्रोजेक्ट अतिशय फायदेशीर असा दिसताना आपण बघू शकतो. तर यासोबतच फक्त भारत आणि म्यानमार किंवा ईशान्य भारत आणि म्यानमार या दोषां या दोन देशांमध्ये आर्थिक जो महत्व आहे किंवा आर्थिक जे फायदे आहे लिमिटेड न राहता ज्याला आपण दक्षिण पूर्व आशिया दक्षिण पूर्व आशिया जे देश आहेत त्यामध्ये मग थायलंड आहे, मलेशिया मलेशिया आहे, सिंगापूर आहे, या देशांचे सुद्धा बाजारपेठ ईशान्येकडील भारतासाठी ओपन होताना आपण बघू शकतो. डायरेक्ट डायरेक्टली लिंकेज या देशांचं आपल्या सेव्हन सिस्टर्सचं डायरेक्ट या देशांसोबत या प्रोजेक्टच्या थ्रू होऊ शकतं. तर या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट इम्पॉर्टंट आहे. सोबतच भारताच्या जवळील देशांसोबत धोरणात्मक महत्व वाढेल हे ते आता आपण बघितलं. आणि त्यातलाच या प्रोजेक्टचा अजून एक भाग म्हणजे इथे म्यानमारमधील जे सितवे बंदर आहे ते आंध्र प्रदेशमधील विजाग बंदरासोबत देखील जोडलं जाऊ शकतं. म्हणजे बंदरांचा लिंकेज सुद्धा इथे या प्रोजेक्ट थ्रू करण्यात येण्यात येत आहे. आर्थिक फायदा जो आहे अतिशय महत्वाचा या प्रोजेक्ट मधून आपण हायलाइट करताना इथे बघू शकतो. तर काही लोकेशन्स आपण पाहिले, थोडक्यामध्ये फायदे पाहिले, एकूण स्वरूप पाहिलं की कोणकोणते प्रोजेक्ट्स या थ्रू मध्ये करणार करण्यात येणार आहेत, काही लोकेशन्स आणि त्याच पद्धती कलादान रिव्हर पाहिली. बायपास का करतोय आपण बांगलादेशला, तर एकूणच राजकीय परिस्थिती, भारताविरोधातली काही त्यांचे मत असतील किंवा भारताविरोधात काही त्यांची धोरणं असतील, यामुळे बांगलादेशला बायपास करून आपण हा प्रोजेक्ट म्यानमार शी कनेक्ट करत आहे समुद्रमार्गे पाचशे एकोणचाळीस किलोमीटरचा. तर एकूणच ही थोडक्याशी थोडक्यामध्ये अशी ही माहिती होती. एकूणच ओव्हरऑल तुम्हाला एक अंडरस्टँडिंग या न्यूजची करणं खूप इम्पॉर्टंट होतं, ते आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. सोबत आपण काही क्वेश्चन्स आहेत ते बघूयात. दोन ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन आहेत आणि एक मल्टिपल म्हणजे एक आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह टाईप मध्ये क्वेश्चन्स आपण इथे घेतलेला आहे. जो येणारा तुमच्या राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह मुख्य परीक्षा असेल किंवा युपीएससी ची मुख्य परीक्षा असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे ही न्यूज हेल्पफुल आहे आणि प्रश्न कुठेतरी रिफ्लेक्ट होताना दिसू शकतील तुम्हाला. तर जो पहिला जो प्रश्न आहे, कलादान मल्टी मॉडेल ट्रान्झिट ट्रान्सपोर्ट प्रकल्प खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? आपण जस्ट आत्ताच पाहिलं भारत आणि म्यानमार. याचं उत्तर आहे आपण बघू शकतो भारत आणि म्यानमार या दोन देशांमध्ये हा प्रकल्प असलेला इथे बघू शकतो. आयोग तुम्हाला इथे कन्फ्युज करण्यासाठी इतर ऑप्शन्स या पद्धतीने देऊ शकतो, भारत बांगलादेश, भारत थायलंड, भारत श्रीलंका. तर उत्तर लक्षात ठेवा भारत आणि म्यानमार. दुसरा प्रश्न आपण बघूया, सितवे बंदर हे कोणत्या देशात आहे जे कलादान प्रकल्पाचा एक भाग असल्याचे आपण बघू शकतो. आता जस्ट पाहिलं आपण या साईडला लोकेशन आपण ते आपण बघितलं की कलादान रिव्हर आहे आणि सितवे पोर्ट जिथं आपण बघू शकतो ते म्यानमार, तर ते उत्तर आहे तीन नंबर म्यानमार. लक्षात ठेवा, कन्फ्युज करण्यासाठी इतर ऑप्शन्स आयोग देऊ शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की सितवे बंदर हे म्यानमारमध्ये आहे आणि तिथूनच कलादान रिव्हर ही वाहताना आपण बघू शकतो. मुख्य परीक्षेसाठी काही वर्णनात्मक क्वेश्चन आपण इथे घेतलेला आहे, तर क्वेश्चन आपण बघूयात. कलादान मल्टी मॉडेल ट्रान्झिट ट्रान्सपोर्ट प्रकल्पाचा भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीमध्ये काय महत्व आहे, त्याचा रणनीतिक, आर्थिक, इथे आपण स्ट्रॅटेजिकली, इकॉनॉमिकली आणि जॉग्राफिकली जे फायदे आहेत त्या फायद्यांवर चर्चा करा. अडीचशे शब्दांमध्ये तुम्हाला हे उत्तर लिहायचं आहे. हे उत्तर लिहून तुम्ही टेलिग्रामला पोस्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही लिंक होऊन तिथे ते पोस्ट करू शकता. त्याचं तुम्हाला जे चेकिंग आहे ते चेकिंग करून तुम्हाला जे काही रिमार्क्स आहेत ते तुम्हाला कळवण्यात येतील. ठीक आहे. जी काही याची जर पीडीएफ हवी असेल तुम्हाला, ती पीडीएफ टेलिग्राम चॅनलला शेअर केलेली आहे. तिथून ती पीडीएफ पीपीटी जी आहे ती मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला जाऊन तुम्ही लिंक होऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.